आणि गेल्यानंतर तिथं काय झालं की सगळ्यांनी दर्शन घेतलं, पण ही अशी जात दलित समाज असल्यामुळे त्यांना काय दर्शन मंदिरापर्यंत पण येऊन दिलं नाही. आणि तिथूनच किती त्यांना नीच नीच वागणूक दिलून देऊन बाहेर काढलं त्यांना. म्हणजे इतकी प्रवृत्तीची वाईट लोक असते, त्यांना इतकी बेकार वागणूक देऊन काय केलं की बाहेर काढलं. तरी पण त्यांची भक्ती श्रेष्ठ असल्यामुळे काय केलं की भगवंतांनी भगवंतांनी बडव्याच्या स्वप्नात जाऊन दर्शन दिलं की त्यांना का तुम्ही आतमध्ये घेतलं नाही म्हणून दर्शन दिलं. कुणाला दिलं? चोखामेळाला दर्शन दिलं. आणि मग संध्याकाळी झोपले असताना, चोखामेळा झोपले असताना त्यांच्या म्हणजे साक्षात त्यांच्या झोपडीत गेले. साक्षात पांडुरंग म्हणजे मंदिरात नाही येऊन दिलं तर भगवंतच त्यांच्या घरी गेला आणि झोपडीत जाऊन झोपलेले असताना चोखामेळा त्यांना उठवून त्यांना म्हणले की उठ चोखा, तू आला आणि तुला म्हणजे त्या लोकांनी दर्शन होऊन दिलं नाही, म्हणूनच माणसात देव आहे, म्हणूनच माणसात देव आहे. माणसाशी माणसांनी व्यवस्थितच वागलं पाहिजे. हा माणसात देव आहे. आणि त्यांनी दर्शन तिथं झोपडीत जाऊन दिलं. म्हणजे पंढरपूरला म्हणजे गेले असताना दर्शन झालं नाही म्हणून त्यांनी त्यांच्या घरी गेले. देव घरी जाणं त्याला काही म्हणजे साधी भक्ती आहे का, ते किती भक्ती निष्ठेची. तिथं जाऊन दिलं आणि त्यांच्या घरातला त्यांच्या गळ्यातला चंद्रहार होता ना पांडुरंगाच्या, ती चोखामेळ्याच्या गळ्यात घातला. तर म्हणजे त्या समाजाला म्हणजे वाईट वागणूक दिली जायची ना त्या काळात. मग चोखामेळा काय म्हणले, नको बाबा तू तुम्ही देवा कशाला देता म्हणले, आम्हाला अजून लोक काय करतेली मारतेली नाही, चंद्रहार गळ्यात दिसला की. दुसऱ्या दिवशी मग दोघ जण पती पत्नी आपला त्यांचा रोजचा व्यवहार चालू होता, भाकरी करा कुठे कामाला जा असं ते चालू होतं त्यांचं रोजचं. आणि नंतर मग त्या बडव्यांच्या लक्षात आलं की गळ्यात पांडुरंगाच्या ही करताना पूजा करताना लक्षात आलं की गळ्यात देवाच्या चंद्रहारच दिसत नव्हता. म्हणून त्यांनी म्हणले चोखाच फिरत होता मंदिराच्या कडे, बहुतेक आपण इकडे तिकडे गेल्यावर त्यांनी चंद्रहार चोरला असेल. आणि त्याला नाही नाही ते टाकून देऊन बोलले, काहीही म्हणजे विचार न करता काहीही ती बोलले. ती लोक बोलल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी गावातलं सगळं झाडून ती आपलं विना घेऊन विठ्ठलाचं झोपडी पुढं विठ्ठलाचं नामस्मरण करत चोखामेळा बसले होते. आणि बसल्यानंतर ती लोक आली आली की हीच करत आली, चोक्या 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 करत आली आणि मारायच लागली नवऱ्याला बायकोला. पण ती गरीब किती जरी केलं तरी गरीब ती गरीब, पण त्यांची भक्ती श्रेष्ठ होती ना, आणि त्यांनी चोरी पण केलेली नव्हती, चोरी पण केलेली नव्हती. इतकं मारलं त्यांना, इतकं मारलं. आणि मग ती देवाने दिलेला चंद्रहार त्यांनी गाडग्यात ठेवला होता. मडकं होतं पहिली, काय एवढी भांडी ती नव्हती, मडकं होतं आणि त्या मडक्यात काय केला होता तो चंद्रहार ठेवलेला होता. आणि ती घराची झडती घ्यायला लागली की ती सगळी. आणि घराची झडती घेतल्यानंतर तो चंद्रहार त्या मडक्यातनं काढला. म्हणली ह्याची जातच हे म्हणून तर ह्याने चोरी केली, असली काय सुधरायची नाही ती म्हणली, ह्यानी बरोबर चोरी केली म्हणून त्याला मार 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 मारायला लागली. आणि मारल्यानंतर मग म्हणजे आता ह्याला शिक्षा काय द्यायची चोखा मेळ्याला शिक्षा काय द्यायची तर अं, बैलाला दोन बैल असे जुंपून कासरा असतो ते कासराने कासऱ्याने त्याच्या हाताला त्यांच्या हाताला बांधले दोन कासरे. मग त्यांच्या इतकं म्हणजे भक्ती केली, आपण चोरी केली नाही, आपण कशात सुद्धा नाही, तरी पण आपल्यावर असा म्हणजे अन्याय होतोय. पण देव कसा असतो माहितीये का, देव बरोबर त्या वेळेची काय करत असतो, वाटच बघत असतो. म्हणून काय केलं, बांधलं ते सगळं सगळं त्यांच्या हाताला कासरा बांधला, बैल झुंपले आणि आता त्यांना आता पूर्ण पंढरपुरातनं पंढरपुरातनं पूर्ण पंढरपुराला गोल राऊंड द्यायचा होता त्यांना आणि असं फरफडत फरफडत न्यायचं होतं. पण ते देवाला नाही ना हे करणार, देव येतो. मला तर साक्षात दर्शन झालेलं आहे माझ्या भगवंताचं, माझा अति अति विश्वास आहे देवावर. देवामुळे तर हे जग चालतं. साक्षात साक्षात परमेश्वर आपल्या आत आहे. साक्षात या शब्दाचा अर्थ तरी कधी तुम्ही विचार केलाय का? साक्षात म्हणजे तो प्रत्येकाच्या अंतरात कसा आहे, साक्षीला उभा आहे. आणि तो जर निघून गेला आपल्या अंतरात, अंतरातून निघून गेला, ह्या देहातून निघून गेला, तर ह्या देहाचं काय होतं? मड होतं ना, मड. पूर्ण देह म्हणजे ह्या देहात आत्मा निघून गेल्यावर त्याचं मडच होतं. म्हणजे प्रत्येकाच्या साक्षीला अंतरी तो काय आहे, भगवंत साक्षीला आहे. पूर्ण सगळ्या प्राणी मात्रांच्या, जीव मात्रांच्या, आपल्या सगळ्यांच्या अंतरी तो काय आहे, साक्षी, साक्षीला भगवंत आहे. मग ठरलं त्यांचं त्यांचं ठरलं की पंढरपुरातून पूर्ण पंढरपुराला त्याचा बैलाला बांधून कासरा हाताला बांधून फरफडत न्यायचं पूर्ण गावातून. न्यायचं म्हणल्यानंतर मग इतकं त्यांना वाईट वाटायला की देवा तुझ्या इतक्या भक्तांना असाच त्रास होतो का, म्हणजे इतकी भक्ती करून मी मला त्याचं फळ हीच का. मग त्यांनी देवा देवाला मागितलं की बाबा देवा असं का. मग ती काय म्हणली, धाव घाली विटो चालू नको मंद बडवे मज मारती, माझा काय अपराध आहे देवा, माझा अपराधच नाही पण ही का मला मारते ती म्हणला. चोखा मेळा काय म्हणले, माझं म्हणजे इतकं माझी काय लायकी नाही, पण चुकून शब्द आला त्यांना, एकेरी शब्द चोखा मेळ्याला चुकून आला माझ्याकडून. ते काय म्हणले की ते म्हणले की माझा काय अपराध आहे, मी काय केलंय अपराध, संताला संताला आरतरी करायची आपली ताकदच नाही, आपण सामान्य माणसं आहे, आपण कशाला संतांना आरेतरी करायची, चुकून माझ्याकडून म्हणजे एकेरी शब्दाचा उच्चार झाला. मग त्यांनी कसं म्हणले की धाव घाली विटो चालू नको मंद बडवे मज मारती, माझा काय अपराध, विठ्ठलाचा हार माझ्या घरी घरी कसा आला. आणि त्यांनी परत विठ्ठल बडव्याच्या रूपात येऊन काय केलं, बड बडव्याच्या रूपात आले आणि त्या बैलाला किती मारलं किती मारलं तरी बैल एक सुद्धा पाऊल पुढं टाकायलाच तयार नव्हते. बैल एक सुद्धा म्हणजे किती देवाची आज्ञा असते बघा, देवाची आज्ञा झाल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. आपण काय म्हणतो, मी ही करीन मी ती करीन, पण त्याची जर इच्छा असेल तरच होतं. झाडाचं पिकलेल्या पिकलेलं पान सुद्धा त्याच्या इच्छेशिवाय पडत नाही, अजिबात त्याच्या इच्छेशिवाय काहीच होऊ शकत नाही. हे जग जे चाललंय ना, मध्ये कोरोना होता, आपण का बरं मेलो नाही, त्याचीच इच्छा होती, आपल्याला मारायचं नव्हतं.
असं म्हणजे कसं आहे की ज्याचा म्हणजे सगळं त्या कुणाच्या हातात आहे, सगळं त्या भगवंताच्याच हातात आहे. म्हणून त्यांनी मागणी केली की देवा मी म्हणजे भक्ती म्हणजे सगळ्यासाठीच मागणी केली की मी इतकी भक्ती करतो तरी मला का असं, आणि आता तर मला सगळ्या गावातून फरफटत न्यायचंय. भगवंताला मग लगेच ना दयाच येणार ना, भगवंताला काय कशात नसताना ह्याच्यावर इतका अन्याय होतोय म्हणल्यावर दया त्याला येणारच की. म्हणून त्यांनी काय केलं, भडव्याचं रूप घेतलं आणि त्या त्या माणसांनी त्या जे त्यांना ही करत होती ना त्या माणसांनी त्या बैलाच्या पाठीवर किती हसूड मारले तरी बैल काय एक सुद्धा इंच सुद्धा पाऊल त्यांनी काय केला नाही, पुढं टाकला नाही. आणि मग फक्त चोखोबांना आणि त्यांची बायको पण संतच होती हा. त्यांचं नाव काय होतं, चोखा मेळांच्या बायकोंचं नाव काय होतं, सोयराबाई. सोयराबाई त्या पण काय होत्या, संतच होत्या, संतच होत्या. आणि त्यांनी पण काय केलं, त्यांना त्या दोघांनाच फक्त दर्शन झालं आणि इतकी फुल गर्दी होती तिथं जमलेली, का तर ह्यांचा तमाशा बघायचा होता लोकांना, म्हणून ती पूर्ण सगळी तयारीनिशी आलेली होती. पण कोणाला सुद्धा दर्शन न देता म्हणजे भक्तीचाच विजय होतो की अहमपणाचा अहंकाराचा कधी विजय झालाय बघ-, बघितलं का? रावणाला, रावणाची लंका किती मोठी होती, पूर्ण घरा म्हणजे तिथल्या लंकेत पूर्ण सोनं होतं, पण काय झालं शेवटी रामाचाच विजय झाला की. म्हणून सत्याचाच विजय होतो, दुर्जनाचा कधीच विजय होऊ शकत नाही. म्हणून अहंकार करायचा नाही, आपल्याजवळ किती जरी असलं तरी त्याचीच कृपा, ते देवाच्या कृपेनेच आपल्याला मिळालेलं असतं. वेळ आहे का अजून?